नमस्कार मंडळी मी रामचंद्र प्रभाकर पुंड गाव माझं बाजारसंघी तालुका खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आपण बघत असाल मी या मकाच्या शेतामध्ये उभा आहे आणि आपल्यासोबत आज आपल्या एस आर टी तंत्रज्ञानाबद्दल मनोगत आहे तर ते मांडण्यासाठी भाग्यश्री पुंड आलेली आहे नमस्कार भाग्यश्री एस आर टी शेतकऱ्यांविषयी काय तुझं मनोगत तू आज मांडणार होती तर ते मला आवडेल जाणून घ्यायला मी शाळेतून घरी येता वेळेस बघितले असते खूप शेतकरी अशी कामे करत होतात खूप कष्टाची कामे करत होतात वरतून पाऊस सुरू आणि खाली अंतर मशागतीची कामे चालू हाताने तनं काढता येईल बाजूला शेतात पाणी साचलेलं पिकाशी पिवळी पडलेली खूप विधारक चित्र होतं ते परंतु आपल्या एसआीच्या शेती तसं बिलकुल नाही आहे आपली शेतीवर लागणारा खर्च कमी होतं आहे आपली पारंपरिक शेतीपेक्षा एस आपले मानवी कष्टही कमी होत आहे जे विधारक चित्र शाळेतून येतात बघितलं मला खूप वाईट वाटलं ते शेतकरी खूप अशी कामे करत होतात वरतून पाऊसही सुरू हाताने त्यांना काढत होता आणि आपल्या यासाठी शेतीत काहीच काम करायची गरज आहे आपली पीक आपली यासाठी शेती कितीही पाऊस पडू द्या आता नुकतीच इथं पाऊस झालाय कितीही पाऊस पडू द्या कुठंच पारे साचलेला दिसत नाहीये आणि पीकही सुद्धा पिवळी धमक आहे एकदम हिरवीगार खूप छान आहे शेतात आल्यावर मला अभिमान आहे मी एका एस आर टी शेतकऱ्यांची मुलगी आहे आणि आम्ही एसआयटी तंत्रज्ञानानुसार तंत्र नवीन शेतकऱ्यांना सुद्धा तीस नंब्र विनंती आहे की आपणही एसआयटी तंत्रज्ञानानुसार शेती कर कारण एस आर टी ज्ञानाविषयी एस आर टी तंत्रज्ञानाविषयी जर आपण शेती केली तर आपला मानवी कष्ट कमी होतोय आपल्याला शेतीवर लागणारा खर्चही कमी होतो आहे आणि आपला आपलं जे उत्पन्न आहे पारंपरिक शेतीपेक्षा वाढ होती उत्पन्नात आणि जे रस्त्याने येताना मी जे चित्र बघितलं होतं साळून घरी येता वेळेस ते चित्र तेच चित्र आपल्या शेतीसुद्धा होतं एस आय टी शेती, शेती करण्याच्या अगोदर परंतु एस आर टी केल्यापेक्षा आता बिलकुल तसं नाही कुठलीच पिकअप एवढी दिसत नाही सगळं हिरवगार आहे सगळं धन्यवाद भाग्यश्री तू छान तुझं मनोगत व्यक्त केलं आणि आम्हाला खूप आनंद झाला तुझं मनोगत ऐकून तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी या तंत्राकडे वळतील आणि सुख्याने समृद्ध होतील अशी आपण आशा करूया आणि तुझे पुन्हा एकदा समूहाच्या वतीने आणि एस आर टी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तुझे खूप धन्यवाद स्क्रीनवर दिलेला नंबर एस आर टी ऑफिस असा सेव्ह करा आणि हाय किंवा एस आर टी असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा धन्यवाद